आंबेगाव तालुक्यातील कळंब येथे चांडोली रोडवर असलेल्या पॉवर हाऊस जवळील सुंबे मळा या ठिकाणी दबा धरून बसलेल्या बिबट्याने सायंकाळी 8च्या सुमारास तीन मोटरसायकलींवर हल्ला केला आहे. सदर हल्ल्यात चार लोकांना जखमा झाल्या असून त्यांच्यावर मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. कळंब चांडोली रोड या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोदजी कानडे यांचे निवासस्थानाकडे जाणाऱ्या रोड शेजारी सुंबे मळा या ठिकाणी द्राक्ष बागेजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने दोन मोटरसायकल स्वार यांच्यावर असलेल्या चार लोकांना हल्ला करून जखमी केले आहे. दोन तरुणी व दोन युवक यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बिबट्याने हल्ला केल्यावर सदर मोटरसायकलवर जाणारे निलेश थोरात व ऋषिकेश संतोष गावडे व निलेश थोरात व सुनील कानडे हे शेतात खाली पडल्यावर जखमी झाले. त्यांना मंचर येथे उपचारासाठी आणण्यात आले आहे. उपचारासाठी आणल्यावर कळंब व मंचरमधील अनेक नातेवाईक व ग्रामस्थ यांनी रुग्णांची भेट घेतली. कळंबचे ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव, सरपंच उषाताई सचिन कानडे, श्री सचिन कानडे, युवा सेनाचे रोहन कानडे, केतन कहडणे, प्रमोद पिंगळे, ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे, माऊली कानडे, मंचरच्या प्राध्यापक सुरेखाताई निघोट इत्यादींनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली व रुग्णांची विचारपूस केली आहे. यावेळी नितीन भालेराव यांनी वन खाते अधिकारी यांना त्वरित बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. तेज तुफान न्यूजसाठी मुख्य संपादक अयूब शेख, मंचर, पुणे.
आज आमच्या कळंब गावामध्ये 7च्या दरम्यान, 7 ते 7:30च्या दरम्यान वाघाने हल्ला केला अशी बातमी आम्हाला समजली. बातमी समजल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. आलो असता सद्य परिस्थिती <clears throat> ऐकल्यानंतर असं जाणवलं की पॉवर हाऊसचा जो रस्ता आहे कळंबचा, म्हणजे चांडोली रोड ते लौकी रोड या दोघांना जोडणारा एक पॉवर हाऊसचा मध्ये रस्ता आहे वड्याच्या कडेला. त्या रस्त्याने जाणाऱ्या तीन मोटरसायकलवरती वाघाने हल्ला केलेला आहे 7 ते 7:30च्या दरम्यान. म्हणजे आता आमच्या कळंबच्या नागरिकांचं फार धोक्याचं आहे त्या ठिकाणी. याच्या आधी वन अधिकारी असतील राजहंस मॅडम, त्यानंतर या ठिकाणी मडके साहेब देखील आले आहेत. त्यांना सुद्धा आम्ही गावात असं वाघ दिसला म्हणून आम्ही फोन करतो, बुवा वाघ दिसलाय तुम्ही पिंजरा लावा, वाघ दिसलाय तुम्ही पिंजरा लावा. परंतु पिंजरा एकच शिल्लक आहे, एकच पिंजरा बोले असं उत्तर दिलं जातं. पिंजरा त्या ठिकाणी लावला जात नाही. आणि कळंबमध्ये याच्या आधी सुद्धा दोन चार वेळा वाघ पकडण्यात आले आहेत. म्हणजे कळंबला वाघ आहेत हे 100% पाहत्यात. त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा डॉक्टर सचिन यांच्या गाडीसमोर चालला होता, त्यांनी सुद्धा तो व्हिडिओ शूट केला त्या ठिकाणी. मग जर या घटना घडत असताना जर वन अधिकारी त्या ठिकाणी पिंजऱ्यांची संख्या वाढून पिंजऱ्यांमध्ये शेळ्या मेंढ्यांचं पण सुद्धा त्या ठिकाणी ठेवल्या पाहिजे, जेणेकरून तो वाघ त्या ठिकाणी जाईल, अशी कुठली व्यवस्था त्या ठिकाणी होत नाही. वारंवार आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा याचा फॉलो घेत असतो. यासाठी वन अधिकाऱ्यांनी थोडंसं लक्ष घालून काहीतरी उपाययोजना नक्कीच करावा असं मी या ठिकाणी सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.